नमस्कार, मी Arvind Bendga. 2 दिवसाच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवेल होता, तो तुम्ही नांगेलूच हवा काय आपले पालघर जिल्ह्याच्या सरकारी दवाखान्यांची काय परिस्थिती आहे ती तुम्हाला ते व्हिडिओची सांगेल होता. यो व्हिडिओ टाकून 2 दिवस नाही झालं तर एक परत पालघर जिल्ह्यात फार मोठी दुःखाची घटना घडली. मोखाडा या ठिकाणी ही घटना घडली. सखाराम नावाचा एक पुरुष, त्याची बायको आहे ती अविता, 26 वर्षाची ती आपली बहीण. 11 तारखेचे सकाळी पहाटे तिच्या पोटात दुखत होती, ती गरोदर होती, ते दवाखान्यात गेली. दवाखान्यात गेल्यानंतर असा दिसला का त्याचे इथं डिलेवरी होईल नाही, त्याच्यामुळं मोखाड्याच्या दवाखान्यात त्यांना पाठवला. ॲम्ब्युलन्स दवाखान्यावर नाही, दोन्ही ॲम्ब्युलन्स बिघडेल, त्यांना दवाखान्यात न्याया ॲम्ब्युलन्स नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी ती आपल्या बहिणीला दवाखान्यात नाशिकला नेला. तिथं नेऊन शस्त्रक्रिया करून त्या पोर पोटातला जो मयत पावेल होता त्याला काढला, ते मातेला बचावला. पण तिथून परत तो शव घरी आणाया त्यांच्याकडं ॲम्ब्युलन्स नाही, त्याच्यामुळं तो एका पिशवीत म्हणजे पिशवीत भरून तो मयत पावेल पोराला बसीत घेऊन तो घरावरही आली. अशी धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटना का घडत, आपलेच भागात का घडत? कारण पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. आरोग्य हे व्यवस्थेसाठी कोट्यावधी रुपये हे पालघर जिल्ह्याला दिला जाय. भरपूर असे पेपरला पण ही बातमी छापेल आहे, तुम्हाला तर व्हिडिओ दिसत हवी जी बातमी लागेल आहे, प्रॉपर काय बातमी आहे ती तुम्ही वाचालूच हवी पेपरला. पण असे पालघर जिल्ह्यातच क्या घटना घडत? आरोग्य गोष्टीमध्ये आरोग्य व्यवस्थेसाठी दरवर्षी कोट्यावधी रुपये पालघर जिल्ह्याला येत, मग ह्यो पैसा जाय कुठं? ॲम्ब्युलन्स जर व्यवस्थित नसेल तर नवीन ॲम्ब्युलन्स घ्या पाहिजे, जुन्या असतील तर सर्व्हिसिंग करून चांगल्या केला पाहिजेत. कारण इमर्जन्सी पेशंट असेल, ॲम्ब्युलन्स नसेल तर तो हमखास वेळेवर उपचार नाही मिळेल तर तो मरून जाईल. अशा कोड्याक दररोज घटना घडत, तरी पण पालघरच्या प्रशासनाला अजून जाग नाही दिला, अजून पण झोपेतूच आहे. आता या गोष्टीवर आवाज उठवायची गरज आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांचे जो टॅक्स जाय ते टॅक्सच्या माध्यमाची जो पैसा जमा करतोय तोच पैसा डॉक्टराला दिजत, पगार लाख लाख रुपये घेत ना, आपल्याला सोयी सुविधा व्यवस्थित देत नाही हवं, वेळेवर उपचार देत नाही हवं, वेळेवर ॲम्ब्युलन्स जर आपल्याला उपलब्ध करून देत नाही हवं, तर मग असे व्यवस्थेला आपली कोणत्या दृष्टीने नांगायचा, आपली ज्या गोष्टीवर आधार घेऊन राहू, म्हणजे दवाखान्यात गेल्यानंतर चांगला होईल, तर तीच गोष्ट आता अशा गोष्टी घडवत आहात. तर कुठंतरी या गोष्टीचा एक खूप दुःख वाटतंय काय पालघर जिल्ह्यातच या घटना घडत आहात. दर वर्षाला कितीतरी अशा घटना घडत, तरी पण प्रशासन अजून पण झोपेलूच आहे. कुठंतरी आरोग्य व्यवस्थेला चांगला सुधारणा केली पाहिजे. हात जोडून प्रशासनाला एक विनंती आहे काय आपले पालघर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी गाव लेवलचे जे दवाखाने आहेत तिथं व्यवस्थित दोन जरी ॲम्ब्युलन्स व्यवस्थित ठेवलं तरी पण वेळेवर एखादा इमर्जन्सी पेशंट हवा तर त्याला चांगल्या ठिकाणी पोहोचवला जाऊ शकेल. कारण प्रायव्हेट गाड्या वेळेवर भेटत नाही भेटत, पण सरकारी गाडी ॲम्ब्युलन्स असली तर वेळेवर पेशंटला आपली दवाखान्यापर्यंत पोहोचवून वेळेवर उपचार जर मिळाला तर तो पेशंट आपली वाचवू शकू. की पालघर जिल्ह्यातच अशा घटना का घडत? तुम्ही आम्ही जागृत नाही. डॉक्टर असतील किंवा इतर आरोग्य व्यवस्थेतील जे काही पदाधिकारी हा त्यांनी या सगळ्या गोष्टीकडं लक्ष दिला पाहिजे. पण ते स्वतः एक राजा, मीच या दवाखान्याचा मोठा, मी जसा सांगेन तसाच केला पाहिजे. तुम्ही तुमच्या पेशंटला कुठंतरी न्या, बरा करा, चांगला करा, मला काही लेना देना नाही, मला पगार भेटतं, त्या पगारात मी खुश आहे. मी काम करण नाही करण, दवाखान्यात जाऊन आखा दिवस बसून राहिला तरी माझा पगार चालू आहे. या भावनेने सध्याची डॉक्टर, नर्स, इतर गोष्टी, आरोग्य व्यवस्थेतील सर्व कर्मचारी काम करत, त्याच्यामुळेच अशा घटना घडत. त्यांच्या निष्काळजीपणामुळे या घटना घडत का काय, असा माझ्यासमोर तर प्रश्न उपस्थित दरवेळेस होय. तुम्हाला या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं त्या कमेंट्स करून नक्की सांगा. अशी घटना परत घडा नाही पाहिजे याच्यासाठी आपली पण जागृत राहा पाहिजे. जर एखादी दवाखान्यात आपण गेला, वेळेवर आपल्याला काही गोष्टी भेटत नाही तर त्यांच्यावर जाब विचारणं, त्यांच्यावर गुन्हा पण नोंदवायची तयारी ठेवली पाहिजे. त्यांना जाब विचारणं, ना ऐकत नसतील तर कानफडीत मारून पण अशा गोष्टी आपल्याला करून घ्यायला लागतील. कारण आता जर आपली जागृत नाही झालं तर येणाऱ्या काळात येणारी पूर्ण बालं, म्हणजे गरोदर बाया मरण पावती, लहान लहान पोरा जी जन्माला येण्या अगोदरच मृत्यू पावती, या घटना आता सुरुवात झाल्या तर पुढे किती वाढतील याचा अंदाज आपली लावू शकू. त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण जागृत व्हा ना. मी तर आधी पण व्हिडिओ बनवेल होता, आता पण व्हिडिओ बनवत आहे. यो व्हिडिओ तुम्हाला आवडला होता तर जास्तीत जास्त शेअर करा, इतर माणसाला पण व्हिडिओ पाठवून ना त्यांना पण जरा जागृत करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ. तावरी अखिल अरविंद बेंडगाचा नमस्कार.